नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh दृक्श्राव्य दिवाळी अंक 2024, विभाग लघुकथा. माझं नाव दर्शना आनंद नाईक. कथेचं नाव Yogya Nirnay. सुमन नुकतीच चांगल्या मार्कांनी ग्रॅज्युएट झाली आणि तिच्या लग्नाची घाई करू लागली. खरं तर सुमनला 1-2 वर्ष नोकरी करून मग लग्न करायचं होतं, पण माधवचं स्थळ आलं आणि मुलगा दिसायला चांगला, मोठ्या कंपनीत नोकरी, थोडक्यात सुमनला खाऊन पिऊन सुखी राहता येईल असं घर. शिवाय आत्याच्या मैत्रिणीचा मुलगा म्हटल्यावर मग सगळ्यांना घाई सुटली. अगदी जावई असावा तर असा असं वाटणारं स्थळ. मग काय, सुमनलाही नकार द्यायला काही कारणच नव्हतं. चट मंगनी और पट शादी सारखं झालं सुमनच्या आयुष्यात. विचार करायला वेळच मिळाला नाही. नव्या नवलाईचे दिवस संपले. संपले. संसार सुरू झाला, बाळाचा जन्म झाला आणि बाळाचं करता करता सुमनची जरा धावपळ व्हायची. तिला वाटायचं सासू सासऱ्यांना बोलावून घ्यावे, तेवढीच आपल्याला मदत. पण एकंदरीत माधवचा स्वभाव बघू जाता तिची हिंमत होईना त्याला म्हणायची. माधवला देखील वाटायचे बोलवावं आईबाबांना, पण सुमनशी पटेल की नाही त्यांचं असं त्याला वाटायचं. त्यापेक्षा चाललंय ते ठीक असा त्याच्या मनात विचार. माधवचं तिला इतर बायकांशी तिची तुलना करून बोलणं तिच्या मनाला लागत होतं. त्याही दिवशी, किती अडाणी आहेस तू, इतर बायका बघ कशा स्मार्ट आहेत. खरं तर माधवने गमतीत म्हटले होते, पण सुमनला ते बोलणे मनाला लागले. तशी ती टापटीप होती, कामही टापटीप होतं, पण तिचं शिक्षण माधववर प्रभाव पाडू शकले नसल्याने तिचा आत्मविश्वास हरवत चालला होता. माधवच्या प्रत्येक बोलण्यातून त्याला आपण नको आहोत अशी तिची समजूत होऊ लागली होती. पदरी मूल नसते तर बरे झाले असते. नकळत तिची नजर रांगणाऱ्या पिऊकडे गेली. तिने मग मनाशी काही विचार केला आणि नोकरी शोधायला लागली. माधवला कल्पना न देता त्याला सरप्राईज द्यायचं होतं तिला. एक दिवस माधव ऑफिसमधून आला तेव्हा घरी कुलूप होते. तोही घाईत दुसरी किल्ली न्यायला विसरला होता. तो फोन करणार इतक्यात सुमन घाईघाईत आली आणि म्हणाली, माफ करा, मी घाईत फोन न्यायला विसरले आणि तुम्हाला सांगायला पण विसरले. कुलूप उघडून दोघेही आत आले आणि तिने त्याला बातमी सांगितली. म्हणाली, मला एका ऑफिसमध्ये नोकरी मिळाली आहे, आत्ताच इंटरव्ह्यू देऊन आले. सोमवारपासून म्हणजे 4 दिवसांच्या नंतर मला रुजू व्हायचे आहे. तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं ना, म्हणून काही सांगितले नाही.
आपण तुमच्या आईबाबांना आपल्याजवळ घेऊन येऊ, म्हणजे बाळाला आजी आजोबांचं प्रेम मिळेल, मला पण जरा मदत होईल, तुम्हालाही छान वाटेल. तिच्या बातमीने माधवला आनंदच झाला. त्यालाही सुमनच्या बदलत्या मनस्थितीची जाणीव होत होती, पण कसा मार्ग काढावा असा तो विचार करतच होता. पण तिने बरोबर मार्ग काढला आणि सासू सासऱ्यांना बोलावून माधवचा आनंद द्विगुणित केला. आता खऱ्या अर्थाने माधव सुमनचा संसार सुखाचा सुरू झाला. खरंच सुमनने स्वतःला वेळीच सावरले नसते, Yogya Nirnay घेतला नसता तर. धन्यवाद.